शाळेतून घरी जाताना तुम्हाला एक बॅग सापडली. काय सापडली? आणि त्या बॅगमध्ये भरपूर पैसे होते, पूर्ण पैसे भरलेली बॅग, बंडल पैशाची. काय कराल रे? एक एक जण सांगायचं. काय करणार तू पहिल्यांदा? तुला बॅग सापडली पैशाची, काय करशील?
पोलिसांकडे नेणार.
पोलीसकडे नेणार. तू काय करणार?
पोलिसांकडे नेणार.
तू बी पोलिसाकडे नेणार. तू काय करणार बॅग सापडली तुला पैशाची?
पोलिसाकडे.
तू बी पोलिसकडे नेणार. तू काय करणार?
पोलीसकडे.
पोलीस पोलीस
पोलीसकडे नेणार.
तू काय करणार पैशाची बॅग सापडल्या? खरं सांगायचं. तुला पैशाची भरलेली बॅग सापडली, काय करशील दाद्या?
मी पोलिसांकडे मी पोलिसाकडे दे- देईन पो- पोलिसाकडे.
हा? आणि पोलीस काय करतील ती बॅग घेऊन? कोणाची आहे कसं कळणार?
पोलीस नेते.
पोलिसांनी घरी नेल्यास पैसे?
सर, पोलीस
हा?
पोलिसाचं पाकिट पडतं.
पोलीस हा.
आणि समजा पोरगी नेऊन देते आणि गाडी दिसली त्यांना द्यायचं.
त्यांना द्यायचं. कोणाचं?
विचारायचं.
आ, ते कोणी बी आता मला विचारलं तर म्हणे माझी बॅग आहे, मग कसं करणार? मला मला देणार का पैसे? सगळे सगळे पैसे मला देणार का? तू काय करशील बॅग?
पोलिसाकडे देईन.
अख्खी बॅग पोलिसाला देऊन टाकणार. तू काय करणार?
हाय तिथं जागेला ठेवा.
तिथंच ठेवून जायचं निघून. मग तू नाही तर कुणी तर नेणार आहे. तुम्ही खरं सांगा ना, बॅग तुम्हाला खरोखर सापड हा?
मी तिथंच ठेवत जाणार.
मला जर सापडले तर मी घरी घेऊन आलो असतो.
का?
मी दिले नसते.
कपडे ही आणायला.
हा, मी मी तर दिले नसते बाबा पैसे. तुम्ही कसं काय द्यायला लागला तुम्ही पैसे बॅग?
आम्ही पण देणार नाही. आम्ही पण देणार नाही.
हा, मग कुठे नेणार?
आम्ही पण देणार नाही.
घरी.
सर,
तू कुठे नेणार?
पडलेला असता पोरगी नेऊन देत असती.
हा. कोणाला?
आणि पोलिसाकडे नेतच असते ती उचलून डायरेक्ट.
हा, आणि पोलीस का न्यूज काय करायचं आपल्याला?
हा.
काय करायचं बरं? मग काय करायचं? बॅग सापडले तर कसं करणार मग?
ही म्हणते ती की घरी मी मी मग हाय त्या हाय त्या जाग्यावर ठेवून येईन.
हा? काय उपयोग नाही, खोटं बोलतो तुम्ही.
मी सांगितलं आहे त्या मी मी सर वेगळं सांगितलं हे ते.